नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे Abhyas Katta ॲप्लिकेशनमध्ये. टी आय टीची परीक्षा जाहीर झाली आहे. शेवटचा एक महिना आपल्याकडे बाकी आहे. आपण फास्ट ट्रॅक बॅचमध्ये त्यातले बहुतेक लेक्चर्स लाईव्ह आणि रेकॉर्डेड स्वरूपात कव्हर करतोय आणि याच्या आधीचे लेक्चरसुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये भेटणार आहेत. बघा, आपल्याला बघायचे आहेत आलेले प्रश्न. आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक दोन हजार सतराचा पेपर झाला होता आणि दुसरा पुढे बावीस तेवीसच्या दरम्यान पेपर झाला होता. पहिला पेपर जो आहे तो टी सी एसने घेतलेला होता, नंतरचा paper paper I B P एसने घेतला होता. टी सी एसचे पेपर बाहेर आले आहेत, I B P एसचे बाहेर आलेले नाहीत. आपण याच्यातले काही मेमरी बेस आणि इकडचे काही टी सी एसमधले दोघांचं मिक्सिंग या ठिकाणी घेतोय. म्हणजे मागील दोन्ही पेपरमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न होते ते बघायची अभियोग्यता. आता खरं म्हणजे अभियोग्यतेमध्ये गणित सुद्धा येतं, पण आपण इथे गणित घेणार नाहीये. विज्ञान असेल, भूगोल असेल, इतिहास असेल, अर्थशास्त्र असेल, हे जे प्रश्न येतात ना, म्हणजे भाषाविषयी आणि गणित बुद्धिमत्ता सोडून ते आपल्याला कव्हर करायचे. त्यामध्ये खूप सारे मार्क्स तुम्हाला येणार आहेत, प्रश्न येणार आहेत. खालील कोणते देश आहेत? बघा प्रश्न काय, देश कोणता आहे? नवरू, कुक बेट, दोन्ही, कोणताही नाही. तो देश आहे की नाही हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. नवरू नावाचा देश आहे का? कुक बेट नावाचा देश आहे का? तर यस, वरील दोन्हीही देशांची नावं आहेत. सागरी कासवापैकी कोणत्या प्रजाती सर्वात लोकप्रिय आहे? आणि ही प्रजात मागच्या काही काळा कालावधीमध्ये आपण बघतो हिची सातत्याने चर्चा होते. केम्पचे ridley, loggerhead, olive ridley, flat bank. बघा फ्लॅट बॅक म्हटलं जातं खरं म्हणजे त्याला फ्लॅट बॅक. सर्वात लोकप्रिय प्रजात तुम्हाला विचारली. बघा टी ए आय टीला आलेले प्रश्न आपण बघतोय आणि मी पुढचे लेक्चरही घेत राहणार आहे तुमच्यासाठी. ऑलिव्ह रिडले नावाची जी कासवाची जात आहे ना, ती प्रजात जी आहे ना ती सर्वात लोकप्रिय आहे. कोणते ऐतिहासिक स्मारक अवकाशातून दृश्य आहे, अवकाशातून दिसते असे ऐतिहासिक स्मारक कोणते? ताजमहल, पिसाचा कलता मनोरा, ग्रेट वॉल ऑफ चायना यापैकी कोणतेही दिसले म्हटलं एक खरं म्हणजे की अवकाशातून दिसले, एवढं मोठं आहे ते. ताजमहल पाहिजे तेवढा मोठा नाही किंवा पिसाचा कलता मनोरा अवकाशातून दिसेल खूप दुरून दुरून दिसणार आहे. ग्रेट वॉल ऑफ चायना जी चायनाची भिंत आहे ना ती मोठी आहे, जी अवकाशातून दिसते. सामान्य व्यक्तीमध्ये प्रति मिनिट सरासरी हृदयाच्या ठोक्याचा दर किती असतो? बघा बरं का, प्रति मिनिट सरासरी हृदयाच्या ठोक्याचा दर किती असतो सामान्य व्यक्तीमध्ये? ब्याऐंशी, ऐंशी, बहात्तर, अठ्ठ्याऐंशी. एक जनरल सरासरी विचारली तुम्हाला, हार्टबीट आपण त्याला म्हणतोय, जो बहात्तर असतो. आपल्या सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? बघा सौरमाला, भूगोलाचे एकदम बेसिक स्वरूपाचे हे प्रश्न आहे असं आपण म्हणूया.
सौरमाला जी आहे, सौरमालेमध्ये किती ग्रह आहेत, त्याच्यामध्ये मग आंतरग्रह कोणते आणि बहिर्ग्रह कोणते, हे दोन्ही आम्हाला सांगता आलं पाहिजे. आणि सर्वात मोठा शुक्र, गुरु, शनी, युरेनस. पाच नंबरचा प्रश्न आहे, सर्वात मोठा ग्रह जो आहे तो गुरु आहे. दीर्घकालीन स्मृती टिंबटिंबमधून येते. बघा, दीर्घकालीन म्हणतोय आपण, लॉंग टाइम मेमरी म्हणतो आपण त्याला. वाचून शिकण्यातून, ऐकून शिकणे, बहुसंवेदनक्षम अवयवांचा योग्य वापर त्याच्यातून शिकणे, कल्पना करण्याद्वारे शिकणे. दीर्घकालीन स्मृती, लॉंग टाइम मेमरी आपण ज्याला म्हणतोय, दीर्घकाळ आपल्या लक्षात राहील अशी स्मृती जी बहुसंवेदनक्षम अवयवांच्या योगे शिकण्यातून येत असते. पुढे आपण जातोय, पुढचा मुद्दा आहे तुमच्यासाठी, बालविकास हे अभ्यास क्षेत्र आहे ज्यामध्ये काय होतं. बघा, बालविकासामध्ये नेमकं काय असतं, थोडंसं अध्यापनशास्त्र आणि याच्यावरचा हा प्रश्न आहे. निरीक्षकांच्या मानवी क्षमतेमध्ये बदल होतो, जीवनातील वर्तनाचे स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न याच्यामध्ये केला जातो, मुलांची प्रौढांशी तुलना करण्यात येते, मुलांच्या आकलनात्मक, सामाजिक आणि इतर क्षमतांच्या हळूहळू उत्क्रांतीसाठी कारणीभूत आहे बालविकास. बघा, सात नंबरचा प्रश्न, बालविकास काय करतोय? बालविकास मुलांची आकलन क्षमता, मुलांची सामाजिक क्षमता आणि इतर क्षमता यांची जी काही उत्क्रांती होती आहे ना, त्याच्यासाठी कारणीभूत असणारा घटक आहे, अभ्यास क्षेत्र आहे बालविकास. पुढे आपण जातोय, प्रोजेक्ट वाघ कोणत्या वर्षी लॉन्च करण्यात आला? आपण थोडक्यात म्हणूया व्याघ्र प्रकल्प कधीपासून सुरू झाला भारतामध्ये? एकोणीसशे पंच्याहत्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, एकाहत्तर. नऊ नंबरचा प्रश्न आहे, व्याघ्र प्रकल्प भारतामध्ये जो सुरू होतो एकोणीसशे त्र्याहत्तर पासून. प्रथम प्रायोगिक रडारचा शोधकर्ता कोण आहे? बघा, तुम्हाला आलेले प्रश्न जेव्हा तुम्ही वाचाल ना तेव्हा पुढे काय वाचायचं ते कळतं आपल्याला. प्रायोगिक रडार पहिल्यांदा कोणी शोधलं? टेसल, रँटजेन, वॅटसन, लिओसियंग, टेलर म्हटलंय. दहा नंबरचा प्रश्न, प्रथम प्रायोगिक रडारचा शोध जो लावलाय सर रॉबर्ट वॅटसन असं आपण त्याला म्हणतोय. रडारचा शोध लावणारा, शिखरापासून पायथ्यापर्यंत मोजमाप केले असता जगातील सर्वात उंच पर्वत कोणता? शिखरापासून पायथ्यापर्यंत सर्वात उंच पर्वत कोणता भरलाय? त्याची उंची किती? माउंट एव्हरेस्ट, के टू म्हणतो, माउंट किलीमांजरो, यापैकी कोणतेही नाही. अकरा नंबरचा प्रश्न, सर्वात उंच, जगातला सर्वात उंच पर्वत शिखरापासून पायथ्यापर्यंत मोजमाप केलंय, कोणता भरतो आहे? अकरा नंबरचा प्रश्न आहे. आणि तुम्हाला सर्वांना तो माहीत असला पाहिजे, तो माउंट एव्हरेस्ट. किती उंची हो माउंट एव्हरेस्टची? आम्हाला कळसुबाईची माहिती आहे, पण माउंट एव्हरेस्टची माहीत पाहिजे.
जोड शब्द पूर्ण करा. तसा हा मराठीचा विज्ञानाचा एकत्रित प्रश्न आहे. जीव शिव, जीव जंतू, जीवन, जीव जीवन, जीवन अकला. बघा बारा नंबरचा प्रश्न. जीव जंतू, बघा जीव जंतू अशा पद्धतीने तो जोड शब्द आहे. जीव जंतू. गेल्या शंभर वर्षामध्ये जागतिक समुद्र सपाटीचा स्तर अंदाजे कितीने वाढला आहे? बघा समुद्र सपाटीचा स्तर किती? वीस ते पंचवीस मीटर, दहा ते वीस सेंटीमीटर, वरील दोन्ही, यापैकी नाही. तेरा नंबरचा प्रश्न आहे. वीस ते पंचवीस मीटरने नाही वाढणार, शंभर वर्षामध्ये दहा ते वीस सेंटीमीटरने वाढणार आहे. पण हे सेंटीमीटर पूर्ण समुद्र सपाटीचं स्तर वाढवणारं, हे दिसायला वाटत असेल आपल्याला लहान, पण हे फार मोठा इफेक्ट करतं. कारण ते समुद्र एवढी लहान नाहीये. गुबगुबीत बुद्ध किंवा हसरा बुद्ध या बुद्धाच्या वर आधारित मूर्त्या कुठे आहे बघा. हसणारा बुद्ध असतो किंवा गुबगुबीत बुद्ध आहे. जपान, कोरिया, चीन, भारत कोणत्या देशामध्ये? तर चीनमध्ये अशा स्वरूपाच्या मूर्ती आपल्याला दिसतात. अतिशय उच्च तापमान मोजण्यासाठी वापरले जाणारं उपकरण कोणतं? बघा उच्च तापमान मोजायचं आहे. पायरोमीटर, थर्मामीटर, बोलोमीटर, कॅलरीमीटर. पंधरा नंबरचा प्रश्न आहे. अतिशय उच्च तापमान मोजण्यासाठी जे वापरले जातं त्याला आम्ही पायरोमीटर असं म्हणतो. बघा पायरोमीटर. आता थर्मामीटर सुद्धा आपण तापमान मोजण्यासाठी वापरतो, पण उच्च स्वरूपाचं तापमान. खालीलपैकी कोणता ऑटोमोबाईल उत्सर्जनामधला एक घटक नाही? Carbon monoxide, hydrogen peroxide, benzene, nitrogen dioxide. सोळा नंबरचा प्रश्न आहे. ऑटोमोबाईल उत्सर्जनामध्ये कार्बन मोनॉक्साईड घटक आहे, हायड्रोजन पेरॉक्साईड आहे, नायट्रोजन डायऑक्साईड आहे, बेन्झीन यामध्ये नाही आहेत. बघा carbon monoxide, hydrogen peroxide, nitrogen dioxide याच्यामध्ये येतो, बेन्झीन नाही. पुढे जातोय, ताऱ्यामधलं अंतर मोजण्यासाठीचं एकक कोणतं? बघा ताऱ्यातील अंतर मोजायचं कोणत्या एककात मोजलं जातं? Galactic unit, stellar mile, cosmic kilometre, प्रकाश वर्ष. सतरा नंबरचा प्रश्न आहे. ताऱ्यामधलं अंतर जे मोजलं जातं ते प्रकाश वर्ष यामध्ये मोजलं जातं. प्रकाश वर्ष. दिलेल्या पर्यायामधून वेगळं ते बाहेर काढा. बघा श्वासोश्वास, पचन, रोग, रक्तदाब. विज्ञानाचा प्रश्न आहे, बेसिक आहे. श्वासोश्वास एक क्रिया आहे आपल्या शरीरातली, पचन एक क्रिया आहे, रक्तदाब क्रिया आहे, रोग वेगळा आहे. या तिघांमध्ये बिघाड झाला ना तर मग रोग होणार. तिघातल्या कशातही बिघाड झाला तर आपण रोग म्हणणार. खालील प्रदूषक वाहतुकीच्या निशेष उत्सर्जनामध्ये टिंबटिंब समाविष्ट नाही.
शिसे, अमोनिया, कार्बन मोनॉक्साईड, कणीय वस्तू. म्हणजे प्रदूषक वाहतूक त्याच्यामध्ये काय समाविष्ट नाही, कशामुळे नाही होत प्रदूषण असं आपण म्हणू शकतो. बघा, शिशामुळे होतं का, अमोनियामुळे होतं का, कार्बन मोनॉक्साईडमुळे होतो, कणीय वस्तूमुळे होतं, कशाच्या उत्सर्जनामुळे होतंय वाहतुकीचं प्रदूषण जे आहे त्यामध्ये शिसा एक महत्वाचं आहे, कार्बन मोनॉक्साईड तर सगळ्यात महत्वाचं आहे, कणीय वस्तू सुद्धा त्या ठिकाणी आहे, अमोनिया त्यामध्ये नाही आहे, लक्षात ठेवा त्यामध्ये अमोनिया नाही आहे. या परिस्थितीचं विश्लेषण करा म्हटलंय. बघा, एक विद्यार्थी काही कारणामुळे बेशुद्ध होतोय, एक शिक्षक म्हणून तुमची पहिली प्रतिक्रिया काय असली पाहिजे? विद्यार्थी बेशुद्ध झालाय, तुम्ही मुख्याध्यापकांना कळवाल, पालकांना कळवाल, मीठ साखर पाण्याचं मिश्रण त्याला पिण्यास द्याल, तुम्ही कोणतीही प्रतिक्रिया दाखवणार नाही. एक विद्यार्थी आहे, बेशुद्ध होतोय, पहिलं काम तुम्हाला काय वाटतंय? मुख्याध्यापकांना आता बेशुद्ध होतोय म्हणजे काय करणार? हे बघा, इथे डी तर येतच नाही. मुख्याध्यापकांना कळवण्याच्या आधी तुम्हाला स्वतःला काहीतरी त्या ठिकाणी करावं लागेल. तुम्ही त्याला मीठ साखरेचं पाणी देणार की त्याच्या पालकांना कळवा? इथे आता यांनी उत्तर दिले पालकांना कळवणार आणि त्याला तिथे लगेच काहीतरी देणार प्रथम उपचार. मला तर वाटतं तो खरं म्हणजे पहिला ऑप्शन पाहिजे होता, मीठ साखरेचं पाणी वगैरे हे हे मला पहिलं वाटतं. यांनी सी का डी का दिले, मी बी का दिले मला कळत नाही. वेब सर्व्हरवर स्थित एक किंवा अधिक पानं ज्याला आम्ही काय म्हणतोय, एक किंवा अधिक पानं वेब सर्व्हरवरचे त्याला आम्ही काय म्हणतो? Hub, site, story, template. एकवीस नंबरचा प्रश्न आहे. वेब सर्व्हर स्थित सर्व्हरवर स्थित एक किंवा अधिक पानं त्याला आम्ही साईट म्हणत असतो. वेगवेगळ्या वेब साईट असं आपण त्याला म्हणतो. लोकसभेचे अध्यक्ष निवडणूक आयोगाद्वारे नामनिर्देशित होतात. लोकसभेमध्ये बहुसंख्य पक्षाच्या सदस्याद्वारे निवडले जातात. राष्ट्रपती नियुक्त करतात लोकसभेच्या सदस्याद्वारे. बघा, लोकसभेचे अध्यक्ष कोण निवडणार? जे लोकसभेचे सदस्य असतात ना, खासदार, त्यांच्याद्वारे हे लोकसभेचे अध्यक्ष निवडले जातात. हाडे खत म्हणून वापरतात कारण त्यामध्ये काय असतं बघा, हाडांचा खत म्हणून वापरतोय. वनस्पतीसाठी पोषक तत्व असतं कोणतं? Nitrogen, oxygen, sodium, calcium. बघा बरं का, हाडाला खत म्हणून वापरण्यामागचं कारण काय आहे? त्यामध्ये असतं कॅल्शियम, जे वनस्पतीला पोषक आहे, कॅल्शियम. आपण आपल्या मित्रांच्या स्कूटरच्या ऐवजी सायकल चालवण्यास प्राधान्य का द्याल? आपल्या सायकलवर व्यायाम मिळेल, प्रदूषण करणार नाही, स्वस्त आहे. काय लॉजिकल सगळंच, एकतर व्यायामही भेटतोय, प्रदूषण होत नाही आणि स्वस्त आहे. वरील सर्व. एच टी एम एल म्हणजे काय? High transformation language, high transmission markup language, hypertext markup language, hyper media markup language.
हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज असं आपण त्याला म्हणतो आहे. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. Abhyas katta ॲप्लिकेशन आहे. टी आय टीची फास्ट ट्रॅक बॅच तुमच्यासाठी चालू आहे. तुम्ही जॉईन होऊ शकता. शेवटच्या महिन्यामध्ये रेकॉर्डेड प्लस काही लाईव्ह सेशन तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. चला, लेक्चर आवडत असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.